शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे जिल्ह्यातील साक्री येथील शेतकरी महिलांकडून आभारपत्र पाठवण्यात आले या शुभेच्छा देताना शेतकऱ्यांची आपण मुख्यमंत्री असताना केलेली सरसकट दोन लाखाची कर्जमाफी बद्दल आभार मानले आहेत यासह महिलांनी सध्याच्या महाराष्ट्र सरकारचे पावसाळी अधिवेशनात झालेली हाणामारी आणि कृषी मंत्र्यांनी रमीचा डावच मांडला आणि मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री या सगळ्या आमदार मंत्र्यांना पाठीशी घालण्यात आपला वेळ वाया घालवत होते शेतकऱ्यांविषयी कुठलीही आपुलकी न दाखवणाऱ्या सरकार आम्हाला नको शेतकऱ्यांना कर्जमाफीची हमी देणारे सरकार हवे अशा शुभेच्छा या पत्राद्वारे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना शेतकरी महिलांकडून पाठवण्यात आल्या जोशी युवासेना कार्यकारिणी सदस्य यांनी हृदयस्पर्शी भावना शेतकऱ्यांविषयी आपल्या मनागतातून शुभेच्छा देत व्यक्त केल्या संपादक भूषण पवार महाराष्ट्रात नुकतंच पावसाळी अधिवेशन झालं या था अधिवेशनात टॉवेल कोलवर हानामारी केली तर कोणी सुटाबुटात केली महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी आठवलं साहेब मुख्यमंत्री असतानाच झालेलं पहिलं अधिवेशन ज्या अधिवेशनात सन्माननीय उद्धव साहेबांनी मी महात्मा फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची दोन लाखांची सरसकट कर्जमाफी जाहीर करतो आहे अशी घोषणा करत तमाम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आनंदाचा आश्चर्याचा धक्का केला सन्माननीय सन्मान साहेबांच शेतकऱ्यांच्या कैवाऱ्यांचं सरकार पुन्हा या आज महिला जमल्यात या महिला उद्धव साहेबांच्या कार्यकाळात कर्जमाफी कर्जमुक्त झालेल्या शेतकरी महिला ज्यांना कपाशी किंवा सोयाबीनला उद्धव साहेबांच्या काळात ऐतिहासिक भाव मिळाला कोरोनाच्या काळात सन्माननीय उद्धव साहेबांनी महाराष्ट्राला कुटुंब प्रमुख म्हणून आधार दिला हे सगळं आम्हाला दिल्यानंतर आपल्याकडे म्हटलं जातं देणार घेणाऱ्याने घेत जाऊ घेणाऱ्याने एक दिवस हात ही महाराष्ट्राची संस्कृती आहे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या संकट काळात उद्धव साहेब आपण आमच्या पाठीशी उभे राहिला आज आपला वाढदिवस वाढदिवसानिमित्त आम्ही तमाम महिला ज्यांनी खरंच ज्यांच्यासाठी तुम्ही आमच्यासाठी खूप केलं अशा तमाम महिलांकडनं आपल्याला आम्ही आभारपत्र पाठवत आहोत त्याचबरोबर हे शेतकऱ्यांचं प्रतीक नांगर आम्ही पाठवत आहोत हे जे सरकार रमीचा सरकार हे काढून पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा कैवारी असणारा सरकार पेरणी वालून यासाठी हे शेतकऱ्यांचं प्रतीक असणारं नांगर आम्ही तमाम महिला आभारपत्रासोबत आपल्याला भेट देत आहोत आपल्याला या वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्य लाभो आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत विधानसभागृहात आपण पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीची सर कर घोषणा करावी हीच ईश्वरच्या मी प्रार्थना करतो आणि आपल्याला उदंड आयुष्य बघू ही पुन्हा एकदा सदिच्छा व्यक्त करतो